गुरुपौर्णिमा उत्सव the art of लिव्हिंगच्या वतीने विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते.
श्री श्री रविशंकरजी स्थापित the art of living Solapur माहिती केंद्रातर्फे गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून दोन वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर डी एस एन कोर्स अठरा ते एकवीस जुलै दरम्यान आयोजित करण्यात आला होता. या कोर्समध्ये एकशे एक्क्याऐंशी साधकांनी सहभाग नोंदवला. विशेष बाब म्हणजे युवा वर्गाचा यात उत्तम प्रतिसाद होता. या कोर्सकरिता मार्गदर्शक म्हणून आंतरराष्ट्रीय ख्यातीचे युवा टीचर डॉक्टर विराट चिरानिया हे लाभले. त्यांचं कार्य देश विदेशात वाखणण्याजोगे असून युवकांमध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्याकरिता आवश्यक असलेले ज्ञान आत्मसात करण्यास शिकवलं आणि या कोर्सचा समारोप गुरुपौर्णिमेच्या दिव्य सत्संगानं बाराशे साधकांच्या साक्षीनं आपल्या सोलापुरातील दी हेरिटेज इथं गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमात गुरुपूजा, भजन, ज्ञान व ध्यान अंतर्भूत होतं. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व स्वयंसेवक, साधक, आर्ट ऑफ लिव्हिंग टीचर्स संस्थेचे सोलापूर जिल्हा समन्वयक अंबादास कोकंती, पश्चिम महाराष्ट्र समन्वयक लक्ष्मण भंडारी तसंच संस्थेचे apex member Manoj Shah, art of living सोलापूरचे व्हॉलेंटियर अमर बुक्कानुरे आदींनी परिश्रम घेतलं.